आज बघा पाणी नाही काय नाही, तुम्हाला सांगतो अवघड झालंय. मिस्त्री आले आता, चालू आहे त्यांचं वाळू टाकायला, माल करायचा आता इकडं घराला. रात्रभर गाडी चालवून चालवून वैताग आलाय बघा. काल सकाळी सकाळपासनं 11-12 जी कार हल्लेलो ती आता पहाटे 7ला, सकाळी 7ला आलोय बघा. सकाळ सकाळी आंघोळ केली, जेवण झालंय, पाणी नाही त्यात. लाईटीनं केलाय टोंगाळा काल, वारं वावटळ इकडं झालंय. चार ठ्याम पडलं बरं इकडं लाईट सगळी घालवून टाकली आहे बघा. बांधकामाला सुद्धा पाणी नाही आणि बांधकामाला मारायला सुद्धा पण पाणी नाही बघा इकडं. बघा ही नवं बांधकाम आहे, ह्याच्यावर पाणी मारायची लय गरज आहे, पर लाईटच येईना झालं या. तरी मी तवलीन दोन चार तवल्या मारली त्या, तेवढ्यानं काय होतंय, उद्या सुद्धा होत नाही त्याला. आबा अरे का बसला या?
हो. आता काय करू?
लाईटीला कुठं घालवून बसला?
काल वारा असं लय मोठं वारा आलं, जांब बी तारा पडली.
होय, मिस्त्रीला बोलवले बघा, पत्र्याचा मापा घ्यायची ती, लोखंड ही आणायचं आहे, पत्र अँगल सगळं हे माप काढायचं. ही इथं पत्र मारून घ्यायचं आहे त्या पत्र्याच्या लेवलनं, त्या पत्र्याच्या लेवलनं इथं कट्यावर त्या भिंतीला असं तिथं एक पोल येणार, इथं एक, असं दोन चॅनल इथे येणार आणि पुढं पत्र उतरून ते करायचं आहे. बघा हे ह्या ह्या खोलीत कसं गार वाटतंय, लय भारी गार वाटतंय राव. ह्या खोलीत बांधकाम नसतं झालं तरी सावलीला गार वाटतंय या. आता ह्याच्यावर पत्र झाकून घ्यायचं म्हणजे 2-4 दिवस अजून जाणारच. आता मिस्त्री येणार, मापक काढून देणार, आणूस तर चौकशी इकडं तकडं, पैशाची जुळवाजुळव हे सगळं करूस तर. बघा ही दगडाची भिंत होती ती लिपून घेतली बघा नुसती अशी नॉर्मल ह्यानं प्लॅस्टर केलं का ओके होतं या. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होता दगडाची भिंत दादा काय एवढी ठेवली, तर पलीकडच्या खोलीची भिंत जी आहे ती ही ह्या दगडाच्या भिंतीवर होती म्हणून ही पाडली नाही बघा. ही भिंत अशीच भक्कम ठेवली आहे बघा, जवळजवळ 2.5-3 फुटाची भिंत झाली आहे. त्यामुळे काय आता धोका नाही, प्लास्टर केला का ओके. तर कसा वाटतंय आपल्या खोलीचं अंतर आहे का भरपूर सांगा. हो काय असं 16 आहे ती भिंती, ती ही चौकट बघा, ही चौकट जाऊ थोड्या थोड्या, ती चौकट ती ही चौकट अशी रुंदी 16 आहे. आणि ही भिंत बघा, ही ही भिंत ती ही भिंत दगडाची इकडची ही 24 आहे, म्हणजे आतल्या आत एक एक फूट कमी येणार, पण अंतर भरपूर आहे. डोळं लाल झालेत माझं गाडी चालवून जागरण करून करून. तरी झोपलो पेट्रोल पंपावर गाडीवर साईडला लावून थोडं एका अर्धाभर तास झोपलो. झोपच आवरून हो, साईडला लावली आपलं तसंच झोपली सगळीच.
इथं हवा गार आहे त्या. काल सकाळी मी जाताना पाणी मारून गेलतो, त्याच्यावर पाणी नाही बघा ह्या भिंतीला. तर गरगरीत आहे, वल गार अजून हात लावला तर गार लागते बघा ह्याला, कारण पाणीच गरगरीत मारलं होतं. पण आता गरज सगळ्यात जास्त कशाला आहे? नवीन बांधकामाला आहे. खिडक्या तर आपल्याला खिडक्या बनवायच्या त्या. कोण आहे का आटपाडी डिगंचीमधून किंवा जवळ कोण असेल तरी बी सांगा. आपल्या खिडक्या आहेत त्या 4 बाय 3च्या 6 खिडक्या आहेत त्या. म्हणजे फ्रेम बनवायची ती नसते का ती स्लायडिंगचं, ती बनवायचं आहे फक्त आपल्याला. आता हे फ्रेम तर आपण आणून लावलेली आहे हे 4 बाय 3ला. आणि किती रेट आहे ती पण कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला तेवढंच तुमचं तुम्ही सांगितल्यामुळं माझं 2 रुपये वाचते तेवढंच. किती रेट आहे काय कोणाला की आपल्या फॅनपैकी कोणाला कोणी बसवून घेतल्यास तरी पण सांगा 4 बाय 3च्या स्लायडिंगला किती खर्च येईल एका खिडकीला हे सांगा. मिस्त्रीने बघा की कडापाला कसा आयडिया ना इटा लावून थर लावून ठेवले कडाप, जेणेकरून खाली येऊ नये, बोजा पडू नये, सिमेंटला इटाला इट चिटकोस तर. मित्रांनो खिडकी आहे का आपली मोठी 4 बाय 3ची? बाद झाली आपली. लय मोठे तर आवा डावे करायची काय गरज आहे बघा. हे ते खिडकी आणि ह्याच खिडकी आहे समोर, समोरासमोर सगळं केलंय. ती खिडकी ती ही खिडकी समोर आणि ती चौकट ती चौकट ती ही चौकट अशी समोरासमोर केलंय बघा. बराच खर्च आहे फरशीचं ही सगळं मॅनेजमेंट. फरशी बसवणार कोण असलं तरी मी सांगा, स्टाईल फरशी कोण कोण बसवतंय, कुठलं आपलं फॅन मिस्त्री असतेलं तर हे कशी ब्रास बसवताय ती पण सांगा. आणि किचन कट्टा पण काढून घ्यायचा आहे आपल्याला. किचन कट्टा पण कोण किचन कट्टा आणि <clears throat> काय म्हणते ती कडाप, आज कडाप मी जरा काढून ठेवायची ते आपल्याला चटणीचा मसाला ही ठेवायला, पॅकिंग केलेली ठेवायला. कडाप टाकून ती कपडा बारकी बारकी करून घ्यायची ती एका खोलीत, स्वयंपाक खोलीच्या आतल्या खोलीत. मग ही एवढं काम आहे परशीचं ही. मग ही कोण करत असेल किचन कट्टा ही बेस्ट स्टँडर्ड तर माझ्या नंबरला 7498975195 या माझ्या नंबरला फोन करा. फोन आज काय करू नका, आज लाईटीचा प्रॉब्लेम आहे जरा, चार्जिंग नाही, मोबाईल जरा थोडा हे आहे, चार्जिंग कमी आहे. संध्याकाळपासून पुढं करा, येईल तोपर्यंत लाईट. गाडीत लावला आहे मी चार्जिंग, पण गाडीत जरा दमान होतो ना. आणि हिथं बिन जरा पत्र मारून घ्यावं म्हणतोय. हो का शियाचं आहे पाठीमागं इकडं ही आपलं ही बाथरूम आणि इकडं ह्या घराच्या हो का हे बाथरूम बसणं ती ही अर्ध घर ही चौकटीपर्यंत, म्हणजे चौकट भिजून ये या उद्देशानं बघा इकडं पण एक 14-14 फुटाचं पानं उतरावं म्हणतो या.
14 फुटाची पानं उतरावली म्हणतो या पत्र्याच्या चौकडी वरच्या साईडने. जास्त उंच का नागा नसेना ती, पण आपलं मी बघू मिस्त्री आता बोलवले मिस्त्रीला. मिस्त्री काय म्हणते ह्याच्यावर लय अवलंबून आहे हो. मिस्त्री जीवा सगळा खेळ अवलंबून आहे. मागं पण थोडं उतरावं म्हणतोय, म्हणजे जेणेकरून उद्या पाऊस बिऊस आला बाथरूममध्ये जाताना ही पाऊस लागू नये, लहान लेकरं ही असते ती पुन्हा पुन्हा काम होत नाही बघा. म्हणून म्हणतोय आपलं थोडं थोडं तिकडं पण उतरून घ्यावं. आता मिस्त्रीला त्यासाठीच बोलवलं. मिस्त्री येतो म्हणले तर माप खर्च पण बजेट पण बघितलं पाहिजे ना, कारण आता ह्याच्यावर पत्र, पलीकडच्या खोल्यावर पत्र ही आणि पुढं पिन कट्ट्यावर पिन पुढं पत्र उतरायचं, ही बजेट भलं मोठं बजेट होतंय. मग ही बजेटनुसार किती बजेट जातं ही मग मिस्त्रीला दोन टप्प्यात काढून द्या म्हणायचं, सगळं बिन एकदम काढायचं आणि मग आपल्याला बिन कोटेशन कळतंय आपल्याला नेमकी किती खर्च येईल ही बघायचं. शेवटी 2 रुपये होता येईल एवढं वाचवत वाचवत आपलं कवर करून घेत जायचं. तर कोण कोण आलता बाळूमामाला ही आज आमोशी आहे, सगळ्यांनी वाहनं दमान चालवा बरं का. वाहनं कोणी फास्ट चालवू नका आमोशाची, आमोशाचा अपघात लय घडत्यात. सगळे आपलीच असते ती, आपल्या एका चुकीमुळं तुम्हाला सांगतो एखादा जीव जातो, त्यामुळं आपलं वाहनं जरा थोडी सावकाशीच चालवा. आमोशा आटते काय काय जणांसनी आणि आमोशाला अपघात जास्त घडतात. याचं कारण आहे माणूस बेभान धुंद अवस्थेत जातो, बरोबर आहे का नाही? आता सासूचं आमचे ऑपरेशन झालंय, तिकडं अजून जावं जायचं कसं करायचं अवघड झालं. ऑपरेशन होऊन घरी आली ती, मग ती पुण्याला जायची ती लेखाकडं तिकडं जायच्या आधी आपलं पुण्याला काय जायला जमणार नाही, मग त्यापेक्षा आपलं इथंच बघून यावं म्हणतो एक दोन दिवसात. उद्या तर नाही तर परवा नाही तर बघू कसं कसं आपल्या वेळेनुसार. आज तर इथनं हलताच येत नाही, पाणी नाही काय नाही, लाईटीचा टेन्शन आलं नाही तर कुठनं तर टँकर बिंकर तर बघावं लागणार आहे. पाणी आहे तर सगळं आहे हो, पाणी नसलं का माणसाचं जीवन शून्य आहे. अन्न, पाणी, वस्त्र हे निवारा हे सगळं मूलभूत गरजा आहेत ह्या. अन्न, वस्त्र, पाणी, निवारा हे सगळ्यात मूलभूत गरजा आहेत ह्या. निवाऱ्याची किंमत कधी कळती? ज्यावेळेस गडगडाट होती, वारा वावटळ पाऊस पाणी चालू होतो, त्यावेळेस आपल्याला निवाऱ्याची किंमत कळती. असं उन्हाळ्यात माणूस काय कुठं पण झोपते, पण निवाऱ्याची खरी किंमत पावसाळ्यातच कळती बघा. लय आपदा जे आम्ही भोगलंय, असं खालनं पाजर लागाय, त्या पाजरात आम्ही ठिके हातरायचं खाली पोती हातरायचं आणि त्याच्यावर स्वयंपाक करायचो. काय सांगायचं आहे, अवस्था बेकार होती. असं दिवस येऊ नये कोणावर, बरोबर आहे ना? तर चला मित्रांनो, घ्या काळजी सगळ्यांनी. तुम्ही पिन कोण माझ्या भाऊ बहिणी व्हिडिओ बघत असतील, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.